नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणे कामी अनुदान अनुदान वितरण. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणे कामी अनुदान वितरण जी आर निर्गमित दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करणे कामी अनुदानांचे वितरण करण्यात आले आहे. याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, शिक्षकांचे प्रशिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना परिरक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने, स्थानिक स्तरांना संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान, माध्यमिक शाळांची तपासणी, माध्यमिक शाळांची तपासणी अनुदाने, सै सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अशा विविध लेखाशीर्षानिहाय निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर विधीचे निधीचे वितरण करता करत असताना दिनांक एक मे दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोन पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी ज्या उद्देशकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.